रामकृष्ण हरी. थोडा सिग्नल इश्यू आहे काशी क्षेत्रात असल्यामुळे. त्यामुळे भगवंत आणि भक्ताच्या मधात याच्या दान परक्रिया आक्रमक झालेले आक्रमण करते. परंतु इथे महत्त्वाचा प्रश्न हा आहे की कुठल्याही बाह्य अडचणींमुळे, कुठल्याही भौतिक अडचणींमुळे आपण आपलं आचरण सोडू नये. आपले जे मुहूर्त आपल्याला शास्त्राने ठरवून दिलेले आहेत त्या मुहूर्तावरच्या आपल्या कर्तव्यात्मक नित्य या घडतच राहाव्या. कुठल्याही बाह्य कारणांपायी त्याच्यात खंड पडता कामा नये. एक लक्षात ठेवा, धर्माचरण हे कुठल्याही बाह्य वस्तूवर कधीच अवलंबित नसलं पाहिजे. आपण जेवण खावण का, आपण श्वास घेणं सोडलं का, आपण जलग्रहण पाणी पिणं सोडलंय का? त्यामुळे फार अतिरेकीपणा न करता अगदी साधेपणाने आपण आपली आचरण पद्धती स्वीकारत राहावी. त्यामुळे मला जो प्रश्न विचारला गेला होता की आम्ही आता दिवाळी साजरी करावी का किंवा नाही, तर माझी सर्वांच्या चरणावर विनंती आहे की बाह्य गोष्टींमुळे, भौतिक समाजात घडणाऱ्या इतर गोष्टींमुळे काही फरक पडला आहे का? जेवण खावण, सर्दी खोकले चालू आहे, पाणी सगळं फिरणं चालू आहे, भटकणं, मग अशा वेळेस आपलं वैयक्तिक नित्याचरण ज्याला आपण म्हणतो, नैमित्तिक म्हणजे काही सणांवारांना आपण ज्या विशेष पूजा करतो त्यांच्यामध्ये खंड पडता कामा नये. राहिलं आपली सामाजिक जबाबदारी आहे, त्या सामाजिक जबाबदारीमध्ये आपण कोणाच्या बाजूने उभं राहावं आणि कोणाच्या नाही हा ज्याचा त्याचा वैयक्तिक विषय आणि मला याच्यात कुठेही पडायचं नाही. मी अगदी स्पष्टपणे सांगतो, सध्या जे काही चालू आहे त्याच्यात मला तरी कोणाचीच भूमिका अशी स्पष्ट वाटत नाही. परंतु भक्त म्हणून मला सुद्धा स्वतःला भक्त म्हणून घ्यायचा अधिकार आहे की नाही हे पण माहीत नाही, परंतु मी माझं आचरण आणि मी माझा श्वास ज्याप्रमाणे टाळू शकत नाही त्याचप्रमाणे मी माझं भगवत पूजन नित्य आणि नैमित्तिक कुठेही खंड पाडू नये. आणि सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित दुःख भाग भवेत. कोण्याही जीवाचा न घडावा मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे. याही पहिले अशा अनेकोत्तम प्रकार घडलेले आहेत, आताही घडतात आहे. भक्तांनी आपलं साधन महत्त्वाचं ठेवावं. एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, उणं आणि भाकं या प्रकृतीमध्ये असेलच. तुम्ही तुमचं नित्य आणि नैमित्तिक आचरण बंद पाडू नये. मुहूर्ताला ज्या तुमच्या पूजा आहेत त्या पूजा कराव्याच. सर्वांचं भलंच चिंतावं. सबका भला हो रे मेरे भाई. कबीरा खडा बाजार में मांगे सबकी खैर, ना काहू से दोस्ती ना काहू से बैर. आपण पसायदान म्हणतो, त्या पसायदानांमधल्या त्या ज्या ओव्या आहेत त्या कार्यक्रम संपल्यानंतर म्हणायच्या असतात, ते म्हणणं आवश्यक आहे. काही लोक चपला घालून सुद्धा पसायदान म्हणतात. तर पसायदान हे नुसतं म्हणायचं नसतं, ते काही वारकऱ्यांच्या आचरण पद्धतीचा भाग नाहीये, तो मानसिकतेचा भाग आहे. त्यामुळे भूता परस्परे जोडो मैत्र जीवांचे. त्यामुळे आमचं नुकसान सुद्धा करणारा जर असेल तर त्याला सुद्धा आमच्यातर्फे धन्यवाद आहे. एक सुंदर अशी कथा होती, ती सांगतो आणि माझं बोलणं संपवतो. मला चराचरामध्ये देव दिसावा, मला चराचरांमध्ये ज्ञानोबांच्या 9000 ओव्या दिसाव्या, यासाठी माझा प्रयत्न असावा. ते परत सर्व भूतांवर दया करणाऱ्याला आपण देव म्हणतो. मग त्या देवाच्या सोबत जर आपण इतके वर्ष झाले राहतो आहे तर आपल्या वाणीमध्ये, आपल्या आचरणामध्ये सुद्धा एक सौहार्द, एक कणव आणि दया असली पाहिजे. माझा पुरस्कार करावा आणि दुसऱ्याचा द्वेष व्हावा ही माझी भूमिका असू शकत नाही. एक बात हमेशा याद रखना, सन्मान सन्मान हा विकार आहे बरं का, हा संस्कार नाही. आणि प्रसिद्धी हा आजार आहे, ही काही अवस्था नाहीये बरं का, एक लक्षात ठेवा. कारण जर समजा आपला सगळा भाग जो आहे हा चळवळीचा नसला पाहिजे, वळवळीचा नसला पाहिजे, हा कळवळीचा असला पाहिजे. गीताजी महाराज ज्ञानेश्वर, कृष्णा महाराजजी रामकृष्ण हरी, म्हणजे परत तेच मी सांगेल, अद्वैष्टा सर्व भूतानाम मैत्र करुण एवच. त्यामुळे आपली सर्वांच्या प्रती चांगली भावना असली पाहिजे. वाईट करणाऱ्याच्या प्रती सुद्धा आपण चांगलं चिंतावं, हाच कुठला तरी उपदेश या संतांनी आपल्याला दिला. आपल्या संतांनी किंवा आपल्या कुठल्याही उपदेशकांनी कधीच तलवार उपसली नाही आणि घोड्यावर बसून उड्या मारत गेलेला नाही. त्यांनी मनावर वार केला, त्यांनी साधनेचं शस्त्र वापरलं, त्यांनी शास्त्राला हातात घेऊन साधनेचं शस्त्र वापरलं. त्यामुळे ऐसी कळवळ्याची जाती. त्यामुळे जे काही घडतं आहे बाहेरच्या काही घटनांपायी आपलं मन विचलित करून घेऊ नये, हाच काय तो उपदेश. आपलं मन तर तसे फार डिस्टर्ब राहतच ना हो महाराज. म्हणजे अगदी पूजेमध्ये सुद्धा जर एखादी उपचाराची वस्तू नसली तरी आपली चिडचिड होते. अहो एवढंच काय तर एकादशीला साबुदाण्याची खिचडी व्यवस्थित जर नाही शिजली तरी आपली एकादशीची चिडचिड होते, नाही का? त्यामुळे आपण बाह्य गोष्टींपायी आपलं आचरण किती डिस्टर्ब करावं. जोपर्यंत श्वास चालू आहे तोपर्यंत ज्ञानेश्वरीचं चिंतन व्हावं, जोपर्यंत श्वास चालू आहे तोपर्यंत गाथा पारायण व्हावं. आणि गाथेचा अर्थ काय असेल हो? गाथेचा अर्थ आहे गीत, गायलेलं गायन. त्या भगवंताच्या प्रती असलेल्या प्रेमामुळे, त्या भगवंताच्या प्रती असलेल्या शरणागती प्रती जगद्गुरूंच्या अगदी हृदयातून निर्माण झालेलं जे गीत आहे ती गाथा आहे. ज्ञानदेवांच्या संपूर्ण हृदयामध्ये सद्गुरुस्थानी विराजमान असलेल्या निवृत्तीनाथांच्या कृपेने निघणाऱ्या प्रत्येक श्वासागणित जे अमृत गंगा वाहते ती ज्ञानेश्वरी आहे. मग तसंही तर आपल्याला अनेक उत्तम कारण आहेत. हे झालं म्हणून आज ज्ञानेश्वरी वाचन जमलं नाही, हे झालं म्हणून आज पूजा झाली नाही, असं झालं, असं घडलं, हा बोलला, तो बोलला. अहो असे अनेक उत्तम कारण ऑलरेडी आहेत, त्याच्यात अजून किती भर पाडून घ्यायची. फुटो हे मस्तक तुटो हे शरीर, परी नामाचा गजर सोडो नये. नाशिवंत देह झाला जरी भंग तरी कीर्तन रंग सोडो नये. मी एकदा जगन्नाथपुरीला गेलेलो आणि जगन्नाथपुरीमध्ये गेल्यानंतर माझ्यासोबत काही महनीय आणि मोठे व्यक्ती होते. आणि ते तिथे मंदिरं काही आपल्या महाराष्ट्रासारखे 5:30-6 वाजता उघडत नाही. तिथले मंदिर म्हणजे देवदर्शन जे आहे, कपाट जे उघडतात ते आरामात 6:30-7 वाजता उघडतात. कथा सांगतोय बरं का, सांभाळून ऐका. आणि माझ्यासोबत असलेले ते व्यक्ती फार मोठे होते. देव त्यांना चालवत नव्हता, ते देवाला चालवत होते. काही काही लोक असे असतात की त्यांना संतांचे उपदेश नाही चालवत, ते संतांना चालवतात. म्हणजे काही काही लोकांची अशी धारणा असते की हे संत जे आहेत ते आमच्या पायी जिवंत आहेत बरं का, या संतांना जे काही विचारणं चालू आहे ते आमच्या पायी, आम्ही नसतो तर या संतांना कोणी विचारलं असतं, आम्ही नसतो तर हा मार्ग कसा काय टिकला असता. त्यामुळे त्यांची फार वळवळ होते. आणि काही लोक असे असतात की त्यांना आयुष्यभर हाच प्रश्न पडतो की हे संत किती अलौकिक असतील, कारण की त्यांच्यात कळवळ असते. चळवळ, वळवळ आणि कळवळ याच्यातला तीन मधला हा फरक आहे. असो, तर ते लवकर कपाट काही उघडत नव्हते म्हणून एक आजी होत्या, आणि त्यांच्या बाजूलाच एक असं थोडंसं नवयुवक होता. हे जे नवयुवक असतात ना, ज्यांच्यात फार वळवळ असते, त्यांना कुठली गोष्ट झाली की त्यांना असा अधिकार जागृत करावा असा वाटतो. आणि तो एकदम बोलून गेला की काय मूर्ख लोक आहेत, देवाचं दर्शन घ्यायचं आहे, अजूनपर्यंत कपाट उघडले नाहीत, खरंच हे सगळे मूर्खच आहेत, यांना कळतच नाही. आणि तेवढ्यात त्या आजींनी एक शब्द काढला महाराज. ती आजी कुठल्या परंपरेतली होती, तिचं कुळ काय होतं, ती कुठल्या संप्रदायाची होती, तिच्या गळ्यात काय होतं, तिचा परिवेश काय होता, हे मला माहीत नाही. पण त्या आजींनी एक फार सुंदर शब्द काढला आणि तो शब्द काढला तो ती ओडिसी भाषेतल्या हिंदीमध्ये तुटक तुटक बोलली, पण तो शब्द फार छान होता बरं का महाराज. तो शब्द असा होता, गठे भगवाननी मर्जी थवे तवी तो मंदिर खुल्यो नो. जेव्हा देवाची इच्छा असेल तेव्हाच तो दर्शन देईल ना. आणि त्यावेळेस माझ्या डोळ्यात पाणी आलं. आपण सुद्धा स्वतःला एक प्रश्न विचारला तर आपल्या लक्षात येईल की आळंदीत आल्यानंतर किंवा पंढरपुरात आल्यानंतर, आळंदीत आल्यानंतर पंढरपुरात आल्यानंतर आपल्याला पंढरपुरातली घाण दिसते, मंदिरातली अव्यवस्था दिसते की पांडुरंग आणि ज्ञानोबा दिसतात? आपला उद्देश परिपूर्ण नसतो. आपण हे सगळी विचार पद्धती भौतिकतेवरच आधारित ठेवतो, मानसिकतेवर आधारित ठेवतच नाही. हा आपला प्रॉब्लेम. त्यामुळे मला याच्याबद्दल काही उल्लेख करायचा नाही. आपण आपलं भजन पूजन आणि साधना हे सुरू ठेवावं. आपली सर्वात मोठी ताकद ही नामस्मरणाची, आपली सर्वात मोठी आचरण पद्धती ही शरणागतीची आहे. सांगतो, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभे विण प्रीती.